चांदवड येथील प्राचीन येथील गणेश मंदिरात अंगारिका चतुर्थीनिमित्त गणेश दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत गर्दी केल्याने हजारो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शर्मा यांनी दिली. या निमित्त सकाळी श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक पूजन करण्यात आले. नवीन पोशाख घालण्यात आला. श्रींच्या मूर्तीस सोन्या चांदीची आभूषणे चढवण्यात आली. कार्यक्रमाचे पौरोहित्य मंदिराचे पुजारी अमोल दीक्षित गुरुजी यांनी केले. आरतीनंतर सुमंगल उद्योग समूह मालेगावचे संजय अण्णा हिरे यांच्यातर्फे खिचडी व केळी वाटप करण्यात आले. गेल्या वर्षी अंगारिका चतुर्थीचा योग नव्हता आणि या वर्षी देखील संपूर्ण वर्षभरात हा योग एकटाच आल्याने भाविकांनी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी उत्तम नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात सोपे झाले. मंदिर परिसर व गाभारा यावेळी विविध फुलांनी सजवण्यात आला होता. यामुळे वातावरण अधिक प्रसन्न होते. दिवसभर प्रशासकीय, राजकीय, सामाजिक, औद्योगिक अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी बाप्पाच्या दरबारी हजेरी लावली. नवीन रक्तपेढी नाशिकतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी श्रीनाथ ट्रॅव्हलचे श्रीकांत मंत्री, सारिका मंत्री यांच्या श्रीरंग महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी सात वाजता श्रींचे पूजन व आरती करण्यात आली. रात्री चंद्रोदयाच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. मंदिर प्रशासन, चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस हवालदार गुळेदादा व पोलीस कर्मचाऱ्यांसह चांदवड होमगार्ड तर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.